जे आहे सहा खासदार जे ठाकरे गटाचे ते आपल्या संपर्कात आहे आणि तो पक्ष पुढेसाठी जो नियम आहे त्याच्यात त्याच्यासाठी सहा खासदार आहे त्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असल्याची चर्चा आहे कुठले कुठले खासदार आहे केव्हापर्यंत प्रवेश करणार या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचा असेल तर ते सांगून राबवलं जात नाही पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही का काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहे आणि त्यांचा टप्प्या प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे माझ्यावर अजिबात टीका होत नाही मी ज्या दिवशी सांगितलं होतं दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी आहे मी नव्वद दिवसामध्ये प्रवेश होणार होते असं सांगितलं दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं कदाचित आपला गैरसमज असेल मी असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार युबीटी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे आणि आजही ठाम असताना लोकप्रतिनिधींना रिअलाईज झालेला आहे की एकनाथ शिंदेसाहेबांचं सा नेतृत्व हे युपीटी पेक्षा अतिशय चांगलं आहे संवेदनशील आहे भावना प्रधान आहे आणि अनेक लोक संपर्कात आहेत आजही मी सांगतोय ना